ये जानकर ह्या पुणे ट्रॅफिक विभागात परस्थाना इथे नेमणुकीला आहेत. त्यांच्या त्यांच्याबरोबर पीसी सावंत हे देखील नेमणुकीला आहेत. ते संध्याकाळी ज्या वेळेस ट्रॅफिक का कारवाई सुरू होती सदर बुधवारच्या दरम्यान बुधवार येथे वेडीवाकडी गाडी चालवत येताना त्यांना आढळून आला त्यामुळे त्याला कारवाई करण्याकरता त्यांनी कार्यालयामध्ये आणलं होतं तर सदर कारवाई दरम्यान तो दारू केलेला आढळल्याने त्याची मोजणी करण्याकरता त्या मशीनमध्ये कुंकर मारण्याकरता त्याला सांगितले असतात कुंकर मारत नव्हता आणि गोंधळ करून त्यांना विरोध करत होता म्हणून खूप गोंधळ घालत असल्यामुळे त्यांनी त्याला शांत राहण्याकरता थोडा वेळ उभं केलं तिथं शांत उभा राहा म्हणून आणि त्या तोपर्यंत आतमध्ये त्यांचं दुसऱ्या करता गेले असतं तेवढा तो कुठेतरी निघून गेला आणि येताना ते त्यांचं ये काम चालू होतं आतमध्ये ते आणि सावंत त्यांचं तर आतमध्ये डायरेक्ट आला बॉटलमध्ये पेट्रोल घेऊन आला होता आणि मी आता तुम्हाला पेट्रोल आणले तुम्हाला जाऊनच टाकतो असं म्हणून त्यांनी ते, ते सावंत त्यांच्या अंगावर बॉटल ओतत असताना मॅडमनी पकडलं ओतली तरी ती सामंत त्यांच्या कपड्यांवरती आणि मॅडम हात पकडला तर मॅडमच्या अंगावर उठली आणि लाईट त्यांनी तो आग लावायचा प्रयत्न करत होता मॅडम मी तो पण हात पकडला त्यांचा आरडाओरडा बघून इतरही कर्मचारी मदतीला धावून आले त्यामुळे तो दुर्घटना टळलेली आहे सध्या ट्रिंक अँड ड्राईव्ह कारवाईसाठी त्याला ताब्यात घ्यायचं होती कशा केलेली होती साधारण साडेपाच सहा वाजताच्या दरम्यानची वेळ आहे संध्याकाळी त्याचा आता शोध आम्ही तपास करत आहोत गुन्हा दाखल केला त्याला अटक केलेली आहे त्याने पेट्रोल पे, आणि ते लाइटर हा कुठून घेतला त्याचा आम्ही आता तपास करत आहोत परिवाराकडं वगैरे चौकशी केली तो थोडासा आक्रमकच असल्याचं परिवार सांगतात पण अजून आम्ही त्या निष्कर्षावर काय झालं तो सांगत नाहीये कलम आहे भारतीय न्याय संहिता कायदा वीसशे तेवीस चे कलम एकशे नऊ एकशे बत्तीस आणि मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चे कलम एकशे चौऱ्याऐंशी एकशे पंच्याऐंशी यामुळे दाखल केलेला आहे म्हणून